नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. लेखाजोखा सादर करणारी कोरोची ही महाराष्ट्रातील पहिली ग्रामपंचायत, खासदार धैर्यशील माने. कोरोची येथे खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून दोन कोटी पंच्याहत्तर लाख विकास कामांचा शुभारंभ व लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांच्या एक वर्षाच्या कालखंडात झालेल्या विकास कामांचा लेखाजोखा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कोरोची येथे खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून नाईकमळा गावभाग मच्छीत पाण्याची टाकी, धनगर बिरदेव मंदिर जवळील रस्ता अशा दोन कोटी पंच्याहत्तर लाख विकास कामांचा शुभारंभ खासदार धैर्यशील माने व सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला व दुर्वाकुल हॉल येथे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी एक वर्षाच्या कालखंडात गावामध्ये केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा प्रकाशन सोहळा खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करून केलेल्या विकास कामांचा आढावा जनतेसमोर मांडला. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील माने म्हणाले, महाराष्ट्रातील एकमेव ग्रामपंचायत असेल जिने एक वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा जनतेसमोर मांडला. यामुळे जनतेचा विश्वास सरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या पाठीशी आहे, असे मनोगत व्यक्त केले. यावेळी भाऊसो आवळे, मोहन मालवणकर, उपसरपंच विकी माने, तंटामुक्त अध्यक्ष नितीन चौगुले, पोलीस पाटील सावकर हेगडे, रमेश पाटील, सनी ओहुळकर, ग्रामपंचायत सदस्य सौ स्नेहल कोरोचीकर, हलिमा संधी, संगीता मगदूम, अश्विनी चव्हाण, पूजा टिळे, संजय शहापुरे, शीतल पाटील आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार दत्ता शिंदे यांनी मानले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कोरोचीहून अमित काकडे.
आता बॉडी येऊन मला वाटतं एक वर्ष झालं असेल आणि एक वर्षानंतर अनेक राजकारणातली अनेक लोक पदावर जातात, पण आपण जे काम करतोय ते पोचवत असताना मी वर्षभरात काय काम केलं, माझ्या बॉडीनं काय काम केलं ही सांगणारी कदाचित कोरोची ही पहिली राज्यातली ग्रामपंचायत असेल की ज्याने आपल्या कार्यकर्तृत्वाचा लेखाजोखा, आपल्या जनतेनं जे आपल्यावर विश्वास टाकलाय त्या विश्वासाला पात्र राहून आम्ही गेल्या वर्षभरामध्ये काय केलं याची संपूर्ण माहिती गावकऱ्यांच्यासाठी या ठिकाणी त्या पत्रिकेमध्ये त्या ठिकाणी देऊ केले.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.